नमस्कार मित्रांनो, शालार्थ पगार बिल माहे नोव्हेंबर 2025ची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर दर महिन्याचा जो शालार्थ पगार बिलाचा व्हिडिओ असतो तो टाकत असतो आणि या महिन्याचं हे जे बिल आहे हे भरपूर लेट झालेलं आहे. जर आपले बिल जनरेट झालेले असेल तर आपण हा व्हिडिओ इथे स्किप करू शकता. परंतु मित्रांनो, जर आपले बिल अजूनपर्यंत जनरेट व्हायचे असेल तर आपल्याला जनरेट करताना कोणती काळजी घ्यायची आहे, कशा पद्धतीने बिल जनरेट करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ पगार बिल माहे नोव्हेंबर 2025 तयार करण्यापूर्वी आपल्याला अत्यंत महत्त्वाची जी माहिती असणार आहे ती अपडेट करावी लागणार आहे शिक्षकांशी संदर्भात. कारण मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये बदलीचा सीझन सुरू आहे आणि काही जिल्ह्यामध्ये ज्या बदल्या आहेत त्या या महिन्यामध्ये झालेल्या आहेत. संपूर्ण काही शिक्षक जे आहेत ते भारमुक्त झालेले आहे आणि नवीन शाळेवर जॉईन झालेले आहे. तर त्या शिक्षकाशी संबंधित अशी महत्त्वाची ती अपडेट असणार आहे पगार बिल जनरेट करताना. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, शालार्थ पगार बिल माहे नोव्हेंबर 2025चा आपण आपल्या मोबाईलवरून जनरेट कसं करायचं आणि जनरेट करण्यापूर्वी आपल्याला कोणती माहिती जी आहे जी अत्यंत महत्त्वाची असणार आहे आणि ती अपडेट करावी लागणार आहे, याचा संपूर्ण लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, दर महिन्याला आपल्याला शालार्थ पगार बिल जे तयार करावं लागते ते आपण मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे कसं तयार करायचं याचा प्रत्येक महिन्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बघत आहोत. ज्या ज्या महिन्याचा आपल्याला बिल तयार करायचं आहे त्या महिन्यामध्ये कोणकोणते चेंजेस असणार आहे, काय असणार आहे याचीसुद्धा संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो. तर मित्रांनो, हा जो महिना आहे नोव्हेंबर 2025, या महिन्याचं बिल जे आहे ते आमच्या जिल्ह्याचं बरंच लेट झालेलं आहे. जवळपास मित्रांनो 22 नोव्हेंबर आहे आणि अजूनपर्यंत बिल जनरेट व्हायचे आहे आणि उद्यापर्यंत आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये हे जे बिल आहे हे जनरेट करून फॉरवर्ड करायचे आहे. तर मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे बिल लेट झालेलं आहे यासाठी कारण म्हणजे ज्या शिक्षक बदल्या झालेल्या आहे मित्रांनो, त्यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये बरेचसे शिक्षकांना या महिन्यामध्ये भारमुक्त करण्यात आलेलं आहे आणि भारमुक्त झाल्यानंतर ते जे शिक्षक आहे ते नवीन शाळेवर गेलेले आहे. तर आता आपल्याला शालार्थमध्ये ते अटॅच डिटॅचची जी प्रक्रिया होती ते पूर्ण व्हायची होती, ती आता जवळपास पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, मोबाईलवरून आपल्याला अटॅच डिटॅच कसं पद्धतीने करायचं आहे याचा स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. जर आपलं हे काम व्हायचं असेल तर आपण तो व्हिडिओ चेक करू शकता. तर आता आपल्याला नवीन शाळेवर अटॅच डिटॅच झाल्यानंतर जे शालार्थ पगार बिल बनवायचं आहे ते बनवताना मित्रांनो अत्यंत महत्त्वाची आपल्याला काळजी घ्यायची आहे, काही गोष्टी आपल्याला अपडेट करायच्या आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला देणार आहे. तर बघा, मी माझी शाळा लॉग इन करून घेतलेली आहे. जी शाळा होती ती मी इथे लॉग इन करून घेतलेली आहे. त्याचं जे बिल आहे ते मी आता बनवून आपल्याला दाखवणार आहे. परंतु तिथे जे आहे ते माझं नाव नसणार आहे. तिथे आता दुसरे जे शिक्षक आहे ते तिथे अटॅच झालेले आहे किंवा तिथे रुजू झालेले आहे. तर बघा, तिथे आता बिल तयार करताना ते जे शिक्षक आहे ते तिथे अटॅच झालेले आहे.
आणि आता आपल्याला बिल तयार करताना सगळ्यात अगोदर मित्रांनो बघा, काही ज्या गोष्टी आहे म्हणजे जे आपले अलाउन्सेस असणार आहे किंवा डिडक्शन असणार आहे, नॉन गव्हर्नमेंटचे जे डिडक्शन असणार आहे ते आपल्याला अगोदर मित्रांनो अपडेट करावं लागणार आहे. ते खूप महत्त्वाचं असणार आहे, अन्यथा आपलं जे बिल असणार आहे ते जनरेट झाल्यानंतर ते डिडक्शन असणार आहे ते त्या रिपोर्टमध्ये येणार नाही आहे. तर बघा संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला लाईव्ह डेमोसहित इथे देणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मित्रांनो काय करायचं आहे, इथे आपल्याला जायचं आहे पेरोलमध्ये. पेरोलमध्ये गेल्यानंतर इथे सगळ्यात अगोदर आपण Employee eligibility for allowances and deduction he G tab आहे यामध्ये जाणार आहोत. तिथे आपण जे नवीन शिक्षक आहे त्यांचे जे नावं आहे ते आलेले आहे का ते आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर बघा, माझ्या शाळेवर जी माझी जुनी शाळा होती तिथे आता आमच्या दोघांच्याही बदल्या झाल्या आणि आता तिथे दोन नवीन शिक्षक जॉईन झालेले आहे आणि ते इथे नवीन शिक्षक आहे ते जॉईन झालेले आहे. आणि आता यांचं हे जे बिल आहे हे मला आता इथे जनरेट करायचं आहे. तर बघा, परत आपण जाणार आहोत आता वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला जायचं आहे पेरोलमध्ये. पेरोलमध्ये गेल्यानंतर इथे आता आपण जाणार आहोत एम्प्लॉय इन्फॉर्मेशनमध्ये. इथे जे मित्रांनो आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो सगळ्यात अगोदर आपल्याला जे डिडक्शन असतात किंवा अलाउन्सेस असतात ते आपल्याला अपडेट करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते रिपोर्टमध्ये सगळे ते दिसले पाहिजे. तर हे खूप महत्त्वाचं असणार आहे मित्रांनो. पहिल्यांदा आता हे जे शिक्षक आहे इथे या शाळेवर आता जॉईन झालेले आहे, तर पहिलं यांचं हे बिल असणार आहे इथचं पे बिल. तर इथे हे प्रोसेस करणं खूप आवश्यक असणार आहे. तर बघा, त्यासाठी आपण आलेलो आहो एम्प्लॉई इन्फॉर्मेशनमधून इकडे. तर आता इथे मित्रांनो बघा, जे डिडक्शन असणार आहे किंवा अलाउन्सेस असणार आहे हे नॉन गव्हर्नमेंटचे इथे असणार आहे आणि नॉन गव्हर्नमेंटचे या टॅबमध्ये असणार आहे. तर बघा, नॉन गव्हर्नमेंटवर मी क्लिक करून घेतो अगोदर. नॉन गव्हर्नमेंटचे जे डिडक्शन असणार आहे ते आपल्याला इथून मित्रांनो अगोदर अपडेट करून घ्यावे लागणार आहे. तर बघा, त्यासाठी आपण जो बिल ग्रुप आहे तो सिलेक्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे जे डिडक्शन आहे ते कोणतं डिडक्शन आपल्याला अपडेट करायचं आहे तिथे येणार आहे. जसं कोऑपरेटिव्ह बँकचं असेल, क्रेडिट सोसायटी असेल, LIC असेल, अदर डिडक्शन असेल. तर प्रत्येक डिडक्शन मित्रांनो आपल्याला इथे अपडेट करायचे आहे. तर बघा, पहिले मी कोऑपरेटिव्ह बँकवर क्लिक करतो. त्यानंतर बघा इथे कुठलेही डिडक्शन नाही, 0 0 आहे, तरी पण याला आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्यानंतर मित्रांनो एक कन्फर्मेशन येणार आहे अपडेट डिटेल्स म्हणून, are you sure you want to update detail म्हणून. याला सिम्पली ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर हे जे माहिती आहे अपडेट झाली आहे याला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर आता आपलं दुसरं जे असणार आहे ते असणार आहे क्रेडिट सोसायटी, यावर आपण क्लिक करणार आहोत. इथून हे जे डिडक्शन आहे हे सुद्धा अपडेट करावं लागणार आहे. याला आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्यानंतर इथे कन्फर्मेशन आलेलं आहे, याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर हे रेकॉर्ड अपडेट सक्सेसफुली झालेलं आहे, याला ओके करणार आहोत आपण. तिसरं जे डिडक्शन असणार आहे नॉन गव्हर्नमेंटचं LICचं असणार आहे, क्लिक करून घेणार आहोत. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे संपूर्ण त्या रकमा वगैरे येणार आहे. त्या शिक्षकाचे जे काही LICच्या रकमा असतील त्यालासुद्धा आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्यानंतर इथे कन्फर्मेशन आलेला अपडेट करण्यासाठी याला ओके करायचं आहे आणि इथे ही जी माहिती आहे ओके झालेली आहे, अपडेट झालेली आहे. त्यानंतर चौथं जे असणार आहे अदर डिडक्शन, यामध्ये काहीच नसणार आहे तरीसुद्धा यालासुद्धा आपण करून घेणार आहोत. तर बघा, मी सेव्ह करून घेतो, ओके करतो आणि इथे कन्फर्मेशन आलेलं आहे अपडेट सक्सेसफुली ओके. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण ही जी माहिती आहे हे अपडेट करून घेतली. आता याला इथून मी क्लोज करून घेतो. क्लोज केल्यानंतर आता आपण जे गव्हर्नमेंटचे डिडक्शन आहे ते सुद्धा अपडेट करून घेणार आहे. तर बघा, परत आपण जाणार आहोत एम्प्लॉई इन्फॉर्मेशनमध्ये आणि ही जी पहिलीच टॅब असणार आहे यामध्ये गव्हर्नमेंटचे जे डिडक्शन आणि अलाउन्सेस असणार आहे ते असणार आहे. तर बघा, याला मी यावर क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे टाईप ऑफ कंपोनंट यावर आपण क्लिक करायचं आहे. अलाउन्सेस अँड डिडक्शन दोन मेन कंपोनंट असणार आहे. तर अगोदर आपण अलाउन्सेसवर क्लिक करणार आहोत. त्यानंतर इथे पे सिलेक्ट आयटम म्हणून आहे, यावर क्लिक केल्यानंतर इथे कोणता आपल्याला अपडेट करायचा आहे ते येणार आहे. बरेचसे असणार आहे यामध्ये. तर इथे बघा, जसं आमच्याकडे आता ट्रायबल अलाउन्सेस असते यावर क्लिक करतो. इथे काही रकमा असणार आहे तर यासुद्धा आपल्याला इथून सेव्ह करायचे आहे. सेव्ह केल्यानंतर इथे अपडेट डिटेल्स म्हणून येणार आहे. कन्फर्मेशन याला ओके करायचं आहे. त्यानंतर हे रेकॉर्ड अपडेट सक्सेसफुली म्हणून आलेलं आहे, याला सिम्पली ओके करणार आहोत. त्यानंतर इथे दुसरं जे असणार आहे अलाउन्सेसमध्ये तर ॲडिशनल HRA असणार आहे, हे आपल्याला अपडेट करून घेणं आवश्यक असणार आहे. तर बघा, हे सुद्धा रकमा मी इथून अपडेट करून घेणार आहे. याला सिम्पली सेव्ह करायचं आहे, अपडेटवर ओके करायचं आहे. रेकॉर्ड अपडेट सक्सेसफुली आलेला आहे, याला सिम्पली ओके करून घेणार आहोत. बघा, आता हे सर्व अपडेट झालेलं आहे. त्यानंतर इथे टाईप ऑफ कंपोनंट अलाउन्सेस आपण अगोदर अपडेट केले. आता डिडक्शनवर मी क्लिक करतो. डिडक्शनवर क्लिक केल्यानंतर इकडे सिलेक्ट पे आयटम म्हणून आहे. इथे आपल्याला इथून जे काही असणार आहे ते आपल्याला अपडेट करून घ्यायचं आहे. जसं इन्कम टॅक्सची जे कपात असणार आहे ते इथे आलेली आहे एका शिक्षकांची, तर ही मी इथून अपडेट करून घेणार आहे. याला सिम्पली ओके करून घेणार आहे आणि अपडेट सक्सेसफुली झालेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो सर्व ज्या काही रकमा असणार आहे त्या आपल्याला सर्व अपडेट करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला जे आपलं बिल असणार आहे ते जनरेट करून घ्यायचं आहे. तर बघा, जे नवीन शिक्षक बदलून आलेले आहे त्यांच्यासाठी हे अतिशय महत्त्वाची प्रोसेस असणार आहे, कारण आपणाला हे सर्व जे असणार आहे हे अपडेट करणं आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या शाळेमध्ये जर नवीन शिक्षक आलेले असतील बदली होऊन, तर आपणाला ही जी प्रोसेस आहे हे करावी लागणार आहे. आता मी इथून बिल जनरेट करतो. बिल कसं जनरेट करायचं हे आपल्याला माहिती आहे मित्रांनो, मी थोडक्यामध्ये आपल्याला दाखवणार आहे. पेरोलमधून आपण जाणार आहोत पेरोल जनरेशन व्ह्यूमध्ये. इथे आपण क्लिक करून घेणार आहोत. इथे क्लिक केल्यानंतर जनरेट रिजनरेट पेबिल यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर हा इंटरफेस येणार आहे. इथून जे काही प्रोसेस आहे हे आपल्याला सर्वांना माहीत आहे, दर महिन्यामध्ये आपण बघतो. तर बघा, मंथवर मी क्लिक करतो. इथून महिना जो आहे नोव्हेंबर सिलेक्ट करून घेतो. इथे बिल ग्रुप सिलेक्ट करून घेतो आणि त्यानंतर हे जे बिल आहे हे मी इथून जनरेट करून घेतो. जनरेटवर क्लिक केल्याबरोबर आता हे जे बिल आहे हे अगदी सहजपणे जनरेट होणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, change statement and pay bill generated successfully असा मेसेज आलेला आहे. याला सिम्पली आपल्याला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर आता बघा, हे जे बिल आहे हे जनरेट झालेलं आहे. आता हे बिल आपल्याला फॉरवर्ड करावं लागणार आहे. फॉरवर्ड करण्यापूर्वी बघा इथे जनरेट झालेलं आहे. फॉरवर्ड करण्यापूर्वी मित्रांनो आपल्याला हे जे बिल आहे चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. इथे आपल्याला बिल डिस्क्रिप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे, बिल ग्रुप आणि शो रिपोर्ट करायचा आहे. शो रिपोर्ट केल्यानंतर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. इथे मेन रिपोर्टवर आपण क्लिक करणार आहोत. इथून आहे आपल्याला हे दिसत आहे अशा पद्धतीने. त्यानंतर जे ॲक्वाडन्स रोल आहे यावर आपल्याला क्लिक करून हे जी रिपोर्ट आहे पाहणं आवश्यक असणार आहे, कारण आपल्या ज्या नॉन गव्हर्नमेंटच्या कपाती आहे मित्रांनो त्या आलेल्या पाहिजे इथे. तर सर्व कपाती अगदी बरोबर आलेल्या आहे, म्हणजे आपलं हे जे बिल आहे अगदी व्यवस्थित जे आहे ते जनरेट झालेलं आहे. तर मित्रांनो आपल्याला आपल्या शाळेवर जर नवीन शिक्षक आलेले असतील तर कोणत्या पद्धतीने आपल्याला या महिन्याचं बिल जनरेट करायचं आहे त्याची संपूर्ण माहिती मी आपल्याला इथून दिलेली आहे. मित्रांनो बिल फॉरवर्ड कसं करायचं याचीसुद्धा प्रोसेस आपल्याला माहिती आहे. दर महिन्यामध्ये आपण ते प्रोसेस वगैरे बघत असतो. तर या महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे जर बदलून शिक्षक आलेले असतील तर आपल्याला नेमकं काय करायचं आहे त्याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित आता आपण बघितलेली आहे. तर मित्रांनो शालार्थ पगार बिल माहे नोव्हेंबर 2025चा आपल्याला कशा पद्धतीने तयार करायचं आहे, बिल तयार करण्यापूर्वी आपल्याला कोणतीही माहिती जी आहे ती Update करायची याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित आपण बघितलेली आहे. जर आपण पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल तर आपल्याला हे सर्व गोष्टी लक्षात आलेल्या असेल. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.